नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघत आहे दिवाळी फराळ स्पेशल शंकरपाळी आणि तेही गव्हाच्या पिठापासून बनवलेली. बघा, मस्त अशी छान खुसखुशीत झाली आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा, आतूनसुद्धा अशी सहज तुटते, तुम्ही बघू शकता. तर ही शंकरपाळी बनवायची फार सोपी पद्धत आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, अजिबात कुठे स्किप करू नका. तुमची ही शंकरपाळी छान होतील आणि असं वाटते की मैद्याचीच आहे अशी बनतील. ही गव्हाची शंकरपाळी बनवायची फार सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त अशी ओठाने खाता येईल अशी खुसखुशीत गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. तर इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ आहे. या वाटीने मोजून मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक वाटी साखर घेतली आहे. दोन वाट्या गव्हाच्या पिठाला एक वाटी साखर घ्यायची. चवीनुसार मीठ आहे. इथं चार ते पाच चमचे साजूक तूप आहे, गरम करून घेतलं. आणि आपल्याला एक कप दूध लागणार आहे. या कपानेच मोजून मी एक कप दूध घेतलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला दूध गरम करायला ठेवायचं आहे. आता सगळ्यात आधी इथं मी गॅसवर पातेल्यामध्ये एक कप दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. तुम्हाला कितपत गोड हवं आहे कितपत नव्हे त्यानुसार तुम्ही साखर घेऊ शकता. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे दूध शिजवून घ्यायचं आहे. दुधाला इथं छान दणकून उकळी काढून घेतली आणि सगळी साखर विरघळली आहे. तर गॅस करूया बंद. आता सगळ्यात अगोदर या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला मीठ चवीनुसार घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तुपाचं हे मोहन कोमट असला तरी काही हरकत नाही. आता हे मी छान मिक्स करून घेते. तुम्ही चमच्याने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. जास्त प्रमाणात तूप घातल्याने काय होते, शंकरपाळी आहेत ते छान खुसखुशीत होतात. बघा, आता मी हाताने मिक्स करून घेते. आता यामध्ये थोडं थोडं दूध ॲड करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळे मी छान हे उलटण्याने मिक्स करून घेते.
आता यामध्ये मी थोडं थोडं दूध ॲड करून घेतलं आहे. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. बघा, असं घट्टसर याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला पातळ कणिक मळून घ्यायची नाही. हे बघा, याचा असा घट्टसर गोळा आपण मळून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इथं मस्त मी असा कणकेचा घट्ट गोळा मळून घेतला आहे. बघा, छान असा तु तुटत आहे, म्हणजे याची कन्सिस्टन्सी याप्रमाणे झाली पाहिजे. जास्त आपल्याला पातळ ही कणिक मळून घ्यायची नाही. जशी आपण पोळी बनवताना जी कणिक मळून घेतो तशी अजिबात कणिक मळायची नाही. याप्रमाणे याची अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता असे याला क्रॅप पडले. असंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा, याला अशा छान भेगा पडल्या, म्हणजे हे पीठ आपलं शंकरपाळी बनवण्यासाठी परफेक्ट आहे. पंधरा मिनिटासाठी यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. फक्त पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. आता इथे पंधरा मिनिटं झाली आहे आणि तुम्ही बघू शकता आपली कणिकसुद्धा चांगली सेट झाली आहे. आता आपण आणखी एकदा मळून घेऊया. बघा, एकदा मी हे मळून घेतले आहे. आता आपल्याला लाटून घ्यायचे. आता इथे मी एक पोळपाट घेतला आहे. आता हा कणकेचा गोळा या आकारामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. बॉल जेवढा असतो त्या आकारामध्ये कणकेचा गोळा घेतला आहे. याला पण छान व्यवस्थित असं मळून घ्यायचं हाताने आणि लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने याला असं लाटून घेऊया. तेल किंवा पीठ लावायची अजिबात गरज नाही, सहज लाटल्या जाते. फक्त आपल्याला पातळ अजिबात लाटायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं, कारण शंकरपाळी ही छान जाडसरच असतात. तुम्ही बघू शकता मस्त असं छान लाटल्या जात आहे. हे बघा, अशी मी लांब सडक पोळीसारख्या आकाराची लाटून घेतली आहे, अशी जाडसरच आहे. आता आपण याला कट करून घ्यायचं. हा शेवटचा भाग काढून घ्यायचा. हा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. आता आपल्याला शंकरपाळीच्या आकाराप्रमाणे कट करून घ्यायचे याला. याला असे आडवे आडवे कट करून घ्यायचे. तर याला मी आडवं कापून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता छान मस्त अशी जाडसर शंकरपाळी इथं मी कापून घेतली आहे.
याप्रमाणे अशी जाडसर ठेवायची म्हणजे छान खुसखुशीत होते. आता याप्रमाणे सगळी शंकरपाळी लाटून मी कापून घेते. बघा इथं सगळी शंकरपाळी कापून तयार आहे आणि एक परात भरून झाली आहे. सगळ्या कुटुंबासाठी पुरतील एवढी झाली आहे. तर आता आपल्याला हे तळण्यासाठी तेल गरम करायला गॅसवर ठेवायचं आहे. आता इथं गॅसवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि तेल व्यवस्थित तापून घेतलं. छान असं तेल कडकडीत तापून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक शंकरपाळा सोडून बघते. बघा छान असा तळला जात आहे, म्हणजे तेल व्यवस्थित तपलं आहे. आता यामध्ये आपण इथं मी झारामध्ये शंकरपाळी काढून घेतली. आता यामध्ये तळून घ्यायची आहे. मस्त अशी छान गोल्डन रंगावर खरपूस तळून घेऊया. गॅसची फ्लेम ही मीडियमपेक्षा जास्त आचेवर ठेवून आपल्याला ही शंकरपाळी छान खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. बघा इथं मी छान ही शंकरपाळी गोल्डन रंगावर तळून घेतली आहे. आता याला काढून घ्यायची. यापेक्षा जास्त अजिबात तळू नका. आणि तुम्ही बघू शकता रंगही छान सुरेख आला आहे आणि अशी मस्त टम्म फुगली आहे. यातील तेल असं सगळं नितळून घ्यायचं. आता याचप्रमाणे सगळी शंकरपाळी आपण तळून घेऊया. आणि तुम्ही इथं बघू शकता आपली शंकरपाळी बनवून तयार आहे. बघा काय दिसतात भारी आणि छान असे खुसखुशीत झाले आहे. बघा तुम्हाला एक मी तोडून सुद्धा दाखवते. क्या बात आहे, मस्त अशी खुसखुशीत झाली आहे. सहज ओठाने खाता येईल अशी शंकरपाळी इथं बनवून तयार आहेत. तर ही शंकरपाळी फार कमी वेळेत बनवून तयार होतात. दिवाळी आहे तर मग शंकरपाळी झालीच पाहिजेत. तर आपण दिवाळी स्पेशल हे शंकरपाळी गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. छान अशी गोल्डन रंगावर तळून घेतली. अजिबात कुठेच करपलेली नाही आहे. अशी वाटत नाही की ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. म्हणून असं वाटते की ही शंकरपाळी मैद्याचीच आहे की काय. तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली लगेच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. असे छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.